जलस्वराज टप्पा 2 अंतर्गत नळ योजनेचा कामाचा कालावधी 18 महिन्याचा असतानाही गेल्या 4 वर्षापासून नळ योजनेचे काम अपूर्ण असल्याने गावात तीव्र पाणी भासल्याचा ठपका ठेवत ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावे व गावाला पिण्याचे पाणी देण्याची मागणी करीत बुलढाणापासून 6 किलोमीटर अंतरावर असलेल्या भादुला येथील असंख्य महिला पुरुषांनी 8 एप्रिल रोजी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागात ठिय्या आंदोलन केले. या ठिय्या आंदोलनात आजी माजी सरपंच व ग्रामपंचायत सदस्यांनी सहभाग घेतला होता. दरम्यान महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाच्या अधिकाऱ्यांनी या ग्रामस्थांची समजूत काढल्याने व लेखी पत्र दिल्याने काही काळानंतर ग्रामस्थांनी आपले ठिय्या आंदोलन मागे घेतले.
गवई, माजी सरपंच, ग्रामपंचायत भातुला. भातुला गावामध्ये जल स्वराज टप्पा 2 अंतर्गत पाण्याची योजना मंजूर झालेली आहे. त्याचा कालावधी काम पूर्ण होण्याचा 18 महिन्याचा आहे, परंतु 4 वर्ष झाले अद्याप काम पूर्ण झालेलं नाही. गावात योजना आल्यामुळे टँकरही लावता येत नाही आणि या योजनेचे पाणी नाही. त्यामुळे गावकऱ्यांना भीषण पाणी टंचाईला तोंड द्यावे लागत असून अर्ध्या अर्ध्या रात्रीपर्यंत बायांना पाणी भरावे लागत आहे. तरी संबंधित ज्या ठेकेदारांनी काम घेतलेलं आहे, ठेकेदार बताने यांना काळ्या यादीत टाकून सदरचे काम पूर्ण करण्यात यावे अशी आमची गावकऱ्याची मागणी आहे.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.